सोलापूर महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर दीपक तावरे यांनी गुरुवारी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन आयुक्तपदाचा पदभार घेतला. नव्या आयुक्तासमोर पालिकेच्या विविध समस्यांचा डोंगर असून हे आव्हान नूतन आयुक्त कसं निभावतात याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागलंय. पालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांची जळगावचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. या रिक्त झालेल्या जागी पुणे येथील मार्केटिंग संचालक दीपक तावरे यांची नियुक्ती झाली आहे. गुरुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बारा वाजण्याच्या सुमारास त्यांनी आपल्या आयुक्तपदाचा पदभार घेतला. आयुक्त डॉक्टर तावरे यांच्या स्वागताची महापालिकेत जय्यत तयारी केली होती. पदभार घेतल्यानंतर विभाग प्रमुखांची बैठक घेऊन ओळख आणि शुभेच्छांचा स्वीकार केला. महापालिकेतील पदाधिकाऱ्यांशी, नगरसेवकांशी व प्रशासनातील सर्व घटकांशी समन्वय साधत कार्य करणार असून स्मार्ट सिटीवर फोकस असण्याची भूमिका पालिकेचे नूतन आयुक्त दीपक तावरे यांनी व्यक्त केली आहे.
तर इथंसुद्धा आपलं स्मार्ट सिटीमध्ये आहे सोलापूर, तर स्मार्ट सिटीला आपण फोकस ठेवू. We will be keeping smart city as a focus. म्हणजे मेन टॉप प्रायोरिटीचा जर इश्यू काय म्हणला तर ते हे आहे, स्मार्ट सिटी आहे. आणि मग आपले स्थानिक जी काय आपली थोडी आर्थिक परिस्थिती आहे त्याचं अजून कसं बळकटीकरण करता येईल, सुधारा येईल, तर त्याच्यावरही आपला भर भर राहणार आहे. तसंच ढाकणे साहेबांच्या काळात किंवा काय अनेक चांगले उपक्रम सुरू केले होते, तर ते आणखीन पुढं ते न्यायचे आहेत. जसं त्यांनी आरोग्यविषय वगैरे सांगितलं होतं त्याच्याविषयी, तर जे जे काही उपक्रम ढाकणे साहेबांनी चालू केले होते ते आणखीन पुढं घेऊन जायचे. आणि अजून बरंच काही आहे की आपल्याला एक काय सस्टेनेबल डेव्हलपमेंट किंवा काय ह्याच्या दृष्टीने काय इश्यूज आहेत तर त्याच्याबाबत काय करता येईल का हे सुद्धा आपण प्रयत्न करू. तसंच वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून एक स्मार्ट प्रकल्प आहे, तो स्मार्ट म्हणजे ह्याचा आहे, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा आहे, State of Maharashtra Agri Business and Rural Transformation प्रकल्प आहे. त्याचे आता प्रकल्प संचालक कृषी आयुक्त आहेत. कृषी आयुक्त तुम्हाला माहीत असेल, सुहास दिवसे, सुहास दिवसे सोलापूर जिल्ह्यातले आहेत, तर ते सुद्धा याचे प्रकल्प संचालक आहेत. त्या स्मार्ट प्रकल्पामध्ये एक अर्बन पायलट्स म्हणून कंपोनंट आहे, तर त्या अर्बन पायलट्समध्ये आहे की एक अर्बन फूड सिस्टम्स हा एक नवीन संकल्पना आहे, आत्ता भारतात कुठं राबवलेले नाही आहे, पण जागतिक बँक त्यासाठी फायनान्स करत आहे, तर तो सुद्धा त्या दृष्टीने काय करता येईल का याबाबत सुद्धा आपण प्रयत्नशील राहू. तर खूप काही चांगलं करण्याचा मानस आहे.